नाशिकच्या चांदवडमध्ये प्रहार संघटना आक्रमक. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर सुरू केले चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्यांना कर्जमाफी, हमीभाव, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन या प्रमुख मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाची घोषणा केल्यानंतर राज्यात ठिकठिकाणी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर नाशिकच्या चांदवड येथे मुंबई आग्रा महामार्गावर प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केले. सुमारे एक तास हे चक्काजाम आंदोलन सुरू होते. या आंदोलनामुळे महामार्गावर दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. तर यावेळी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर पत्ते खेळून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध करत शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. Awaaz N News Marathi, Chandwad.
तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी सात बारा कोरा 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 सरसकट कर्जमाफी देऊ असं बोलले होते. बोलले होते का नव्हते बोलले? इथंच बोलले नाही, जिथं जिथं सहानुभूतीनं त्या ठिकाणी आशाभूत नजरेने शेतकरी यांच्या सभांकडे पाहतो त्या प्रत्येक सभेमध्ये बोलले, प्रत्येकाला उद्देशून बोलले, प्रत्येक टीव्ही चॅनलवर आलं, प्रत्येक पेपरात आलं, सात बारा कोरा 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 कोरा. त्यांची ही विद्वत्ता कुठे गेली? तुमच्याकडे सात बारा कोराचं वचन होतं आणि तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी शक्तीपीठ नावाचा महामार्ग देताय. अरे तुमच्या आयुष्यातलं जे पीठ आहे ते बाजरीचं असेल, ज्वारीचं असेल, त्याच शक्तीपीठ नाही का हे तुमच्या ध्यानात कसं येत नाही? हे मुख्यमंत्र्यांनो, हे सरकारांनो, का म्हणून आमचा रक्त पिता? महात्मा ज्योतिबा फुलेंनी असूलमध्ये लिहून ठेवलंय की तुम्ही कलम कसाई आहात आणि खरंच ते कलम कसाई आहे. कबूल केलं काय आणि देता काय? मग.